साऊ हे भागी बळी Love

पर्यावरण संस्थेच्या वतीने वृक्ष देऊन पर्यावरण खूप स्वागत करतील सर्व महिलांना विनंती राष्ट्रमाता राजमाता जिजाव श्रीन मराठा सेवा संघाच्या वतीनं या जिजाव रथयात्रेच्या निमित्तानं आपण सर्व अभिनय आणि बंधूंनी अत्यंत उत्साहात आज या ठिकाणी या रथयात्रेचं स्वागत केलं या निमित्तानं आयोजित आजच्या सभेमध्ये उपस्थित या रथयात्रेचे प्रमुख मान्य सौरभदा खेडेकर मान्य तनपुरेसर विचार उपस्थित सर्व सन्माननीय रथयात्रेतले यात्रेकरू करून व आपण सगळ्या भावकांना दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी वेरूळ येथून निघालेली ही पंचेचाळीस दिवसाची रथयात्रा आज आपल्या नगरीत आलेली आहे पुढचा प्रवास करून ती एक मेला लाल महाल पुणे येथे जाणार आहे महाराष्ट्रामध्ये गेल्या पस्तीस वर्षात मराठा सेवा वर संघाने जे काही एक विचार फिरण्याचं महान काम केलं त्याच विचाराला आणखी गती देण्याच्या दृष्टीनं आजची ही नऊ रथयात्रा महाराष्ट्र आहे एवढ्या मध्या पुन्हा आपण भगिनी मोठ्या संख्येनं बाईकवर रॅली काढून या रथयात्रेचं जे स्वागत केलेलं आहे ते अत्यंत उत्साह वाढवणार आहे मराठा सेवा संघाच्या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आजपर्यंत आपण पर महाराष्ट्रातील महिलांना सक्षम करण्याचं सन्मान देण्याचं काम केलं तरुणांना काम केलं समाजामध्ये एक नवीन क्रांतिकारी जीवनविषयक तत्वज्ञान निर्माण करण्याचं काम मराठा सेवा संघाने केलं बेरोजगार युवकांना दिशा देण्याचं काम केलं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अभ्यासिका वाचनालय उघडून आपण आपल्या समाजाला ज्ञानाच्या दिशेने नेण्याचं काम केलं आणि हेच करत असताना अनेक वर्षापासून आपल्या महापुरुषांनी जो दिलेला विचार होता की आपण सगळ्यांनी एकसंग राहिलं पाहिजे आपण एकमेकाला जोडून घेतलं पाहिजे आपण एकमेकाच्या सोबत सहकार्य म्हणून राहिलं पाहिजे हा जो अवघ्या विश्वाची माझे घर हा जो काही विचार होता तो विचार पस्तीस वर्ष महाराष्ट्रात रुजवण्याचं काम देखील मराठा कामात केलं आणि त्यामुळे अठरा मग जातीमध्ये विभागला गेलेला जो बौद्ध समाज आहे जो समाज छत्रपती शिवरायांच्या साठी एकत्रित आला आणि स्वराज्य निर्माण केलं त्याच समाजाला एकसूत्रात बांधण्याचं काम मागच्या पस्तीस वर्षात मराठा शिवासकांनी केलं आणि त्यामध्ये आपण यशस्वी देखील राहिलो जातीपातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला भाग पाडला आपण आणि लोक त्या पद्धतीचं जीवन जगू जगून राहिलेले आहेत परंतु या अत्यंत चांगल्या व्यवस्थेमध्ये मिठाचा तळा कापण्याचं काम या देशात केलं राजकारणी मंडळी करत आहे काही समाज विकासक संघटना करत आहे पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम एक डोकं वत काढताना आपल्याला दिसते जातीच्या पुढे जात उभी केली जात आहे महिलांवर सर्वच या ठिकाणी शिक्षण व्यवस्था जागतिकीकरणाच्या नावाखाली प्रायव्हेटायझेशनच्या नावाखाली सरकारी क्षेत्र संपत आहे मोठ्या प्रमाणावर या देशातील नैसर्गिक साधन संपत्तीची लूट सुरू आहे खनिजांची लूट सुरू आहे जंगल चोडली जात आहे प्रकल्पाच्या अशा असंख्य प्रश्न आज महाराष्ट्राच्या पुढे उभ्या आहेत आणि या सर्व प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा समाजाला काहीतरी नवीन दिशा देण्याची जबाबदारी मराठा सेवा करण्याने स्वीकारून संरद दादांच्या नेतृत्वाखाली जिजाव रथयात्रा महाराष्ट्रावर फिरत आहे बावन या रथयात्रेच्या मागाची काय भूमिका आहे ती संरतदा या ठिकाणी सांगणारच आहे पस्तीस वर्ष झाल्याच्या नंतर देखील शहरात ही रथयात्रा काढल्यावर निघाली होती त्याही रथयात्रेचं जल्लोषात स्वागत महाराष्ट्राने केलं त्यापेक्षाही जास्त जल्लोषात स्वागत यावेळी महाराष्ट्राची रथयात्रा दिल्यावर स्वागत महाराष्ट्र करत आहे याचं कारण एकच आहे की समाजामध्ये जे अस्वस्थता पसरलेली आहे समाजामध्ये वातावरण झालेलं आहे कोणताही घटक सुरक्षित नाही शेतकरी सुरक्षित नाही युवा सुरक्षित नाही महिला सुरक्षित नाही विद्यार्थी सुरक्षित नाही चार चार पाच पाच वर्षाच्या मुली देखील महाराष्ट्रात सुरक्षित राहिले नाही मग महाराष्ट्र छत्रपतींच्या विचारांचा आहे का हा खरा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि म्हणून पुन्हा एकदा असताना महाराष्ट्र जात पात वंश भाषा प्रदेश हा भेद विसरून पद्धतीने स्वागत करीत आहे मी तुम्हाला एवढी जर या ठिकाणी विनंती करेल की आजचं हे सगळं जर वातावरण तुम्ही पाहिलं तर या वातावरणाला पर्याय निर्माण करण्यासाठीच सा जर कोणतं माध्यम असेल आणि जर काही आपल्या पुढे पर्याय असेल तर तो एकमेव पर्याय आहे मराठा सेवा संघ कारण मराठा सेवा संघ ही अशी चळवळ आहे की ज्या चळवळीनं केवळ भाषण देऊन लोकांना किती समस्या आहे समस्यांचा उभा करण्यापुरतं काम केलेलं नाही तर समाजाच्या समस्या सोडल्या त्याही तुमच्या पुढे मांडल्या त्या समस्यांचं समाधान कशामध्ये आहे हेही सांगण्याचं काम केलं आणि केवळ भाषण न देता दे महाराष्ट्रामध्ये अभ्यासिका असतील वाचनालय असतील वस्तीगृह असेल पतसंस्था असतील बँका असतील अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याचं काम केलं आज महाराष्ट्रामध्ये मराठा सभासच्या प्रयत्नानं जिल्हा

एक केला तो विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक व्यावसायिक निर्माण करण्याच्या दृष्टीने असेल खेडेकर साहेबांनी तीस पस्तीस वर्षांपूर्वी मांडलेला विचार आज जसाच्या तशा लागू होतो पस्तीस वर्षापूर्वी साहेबांनी जे सांगितलं oh okay. सर्व मान्यवर आणि आपण कारंजामधील सर्व मराठा सेवा संघ आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी मंडळी रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर भ्रमण करत आज आपल्या कारंजा या नगरीत आलेली आहे दिनांक अठरा मार्च पासून वेळोळी घेऊन निघालेली ही रथयात्रा एक मे लाल सांगता होणार आहे जवळपास पंचेचाळीस